नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. आता आपण ऐकूया आपल्या आवडत्या विठ्ठलाचे भजन. एक तारी संगे एक रूप झालो, एक तारी संगे एक रूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो. गळा सर्पमाळा आत्मरूप शांती, गळा सर्पमाळा आत्मरूप शांती, भावभक्ताने घेऊ टाळ हाती, भावभक्तीने घेऊ टाळ हाती, भाव विश्वतांच्या कपाळासी नातो, कपाळासी नातो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो. छाया झोपडीची भूक भाकरीची, छाया झोपडीची भूक भाकरीची, देवापाशी आलो रूप गोजरीशी, देवापाशी आलो रूप गोजरीशी, मोहमाया सारी उधाळून प्यालो, मोहमाया सारी उधाळून प्यालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो. एक तारी संगे एक रूप झालो, एक तारी संगे एक रूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो. पूर्व पुष्पजांचे मिळे सुख जाला, पूर्व पुष्पजांचे मिळे सुख जाला, कुरवाराव होई कुणी रंक झाला, कुणी राव होई कुणी रंक झाला, मागणे काही सांगण्याशी आलो, मागणे काही सांगण्याशी आलो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो. एक तारी संगे एक रूप झालो, एक तारी संगे एक रूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो.